नमस्कार, N24 JINTUR Newsमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. ग्रामीण पोलीस ठाणे अंतर्गत परभणीमध्ये प्रवृत्तीवर कायदेशीर कारवाई करणार पोलीस निरीक्षक शशिकांत डोंगरे पाटील यांची खास मुलाखत आपण पाहूया.
जे 11 तारखेला आपल्या जिल्ह्यामध्ये दुर्दैवी घटना घडलेली आहे, अशी घटना परत होऊ नये. अतिशय दुर्दैवी घटना आहे. संविधान आपल्या सर्वांचं आहे, कोण्या जातीचं नाही, कोण्या पातीचं नाही. संविधान आपल्या भारताच्या प्रत्येक नागरिकांचं आहे. ग्रामीण भागामध्ये आताच माझं तुम्ही कौतुक केलंय, ग्रामीण भागातली माझी सर्व जनता शांतताप्रिय आहे, प्रशासनाचं ऐकणारी आहे. अशी घटना घडल्याच्या नंतर अगोदर आम्ही रात्रीतून ग्रामीण भागातील जे काही महत्त्वाचे गाव आहेत, झरी, पेडगाव, कुंभकर्ण टाकळी या गावातील सर्व समाज बांधवांना भेटून तिथे त्यांच्यासोबत वेळ घालून त्यांना मार्गदर्शन केलं, त्यांना समजून सांगितली आणि त्यांनी सुद्धा आमचं ऐकलं आणि आम्हाला सहकार्य केलं. याबद्दल आपल्या माध्यमातून सर्व ग्रामीण भागातील जनतेचं मी खरंच अभिनंदन करतो आणि त्यांचे धन्यवाद देतो. आणि आपण जे कौतुक केलं आमचं येऊन, त्यामुळे आम्हाला नक्कीच याचं पाठबळ मिळालं, एक एनर्जी मिळाली. याबद्दल सुद्धा आपलं खूप खूप धन्यवाद. जय हिंद.